देवाची पूजा केल्यामुळे घरातला ऑरा पॉझिटिव्ह होतो. सध्या काय झालंय, मी IT people आहे, मी हे करतोय, माझे 24 तास बिझी असतात आणि प्रॉब्लेम्स वाढत आहेत. जी व्यक्ती आध्यात्मिक नाही ती इन बिग प्रॉब्लेम मी स्वतः पाहतोय. धर्म कुठलाही असू दे, तुम्ही तुमच्या धर्मातल्या सांगितलेल्या सगळ्या गोष्टी या फॉलो करणं गरजेचं आहे. मी काय करतो, फक्त देवाला नमस्कार करतो लांबून, मग देव पण तुला लांबनं नमस्कार करतो, तुला पाठीशी राहत नाही. जो देवाची रोज पूजा करतोय, स्तोत्र पठण करतोय, सगळ्या गोष्टी मानतोय, आईवडिलांचा आदर्श ठेवतो, आईवडिलांना नमस्कार करतोय, घरातली मुलं बायको यांना रिस्पेक्ट देतोय, त्यांच्या पाठीमागे देव भरपूर कायमस्वरूपी आहे. म्हणून मित्रांनो, श्लोक पठण करा, नेहमी चांगलं बोला, तुमच्या घरातल्या सगळ्या व्यक्तींना रिस्पेक्ट द्या, टाकून कुणाला बोलू नका. देवाला फक्त नमस्कार न करता त्याच्यासमोर देवासमोर बसा. त्या देवांना सकाळी पूजा करताना ताम्हणात घ्या, स्वच्छ धुवा, हळद कुंकू अक्षदा फुलं वाहा, मंत्रोच्चारण करून पूजा करा देवाची, बघा काय फायदा मिळतोय. ज्या ज्या व्यक्तींना या उपाययोजना सांगितल्या आहेत त्यांचं आयुष्याचं कल्याण झालंय आणि त्यांची वास्तू 100% वास्तू तथास्तू झालेली आहे.
सर, तुम्हाला इतक्या वर्षांचा अनुभव आहे, इतक्या जणांच्या वास्तू व्हिजिट तुम्ही केलेल्या आहेत, उपाय केलेले आणि त्यांना चांगले फायदेही मिळालेत.
येस, नक्कीच
तर आमच्या प्रेक्षकांनाही जाता जाता वास्तूच्या सुखशांतीसाठी, ज्यामुळे त्यांच्या आयुष्यात खरोखर सुखशांती नांदेल, त्यासाठी काही टिप्स सांगा.
नक्कीच. आता वास्तूच्या महत्त्वाच्या टिप्स यामध्ये लक्षात ठेवा. मुख्य दरवाजामध्ये कुठलाही अडथळा ठेवायचा नाही. दारात अडथळा तर तुमच्या आयुष्यात अडथळा. त्यानंतरनं घरामध्ये रेड, मरून आणि ब्लॅक म्हणजे काळा, मरून आणि लाल रंग जास्त घरात कुठेही वापरू नका. काळं पेन वापरणं बंद करा, काळे कपडे घालणं बंद करा, घराला डार्क रंग कुठेही देऊ नका आणि प्रत्येक भिंतींना इकडे निळा, पिवळा, हिरवा असं रंगीबिरंगी घर करू नका. आपलं घर सर्कशीचा तंबू नाहीये, आपलं घर हे आपल्या पंचमहाभूतांचं भक्कम कवच आहे. याला तुम्ही एकच रंग द्या. घराला cream colour, off white colour, light पिस्ता, हलके हलके रंग आपल्याला पाहिजेत. आपल्याला शरीराला देवानी कसा रंग दिला आहे, एक समान सगळीकडे, अशा पद्धतीने छान रंग घरामध्ये द्या. घरात अडगळ बंगार कुठेही ठेवू नका. बाहेरून वस्तू विकत आणताना लक्षात घ्या, माझ्या घरात जागा आहे का याला, आणि हे घरात आणल्यानंतर काही प्रॉब्लेम तर करणार नाही ना. आणि जेवढं परान्न वर्ज्य म्हणजे बाहेरचं खाणं कमी कराल तेवढं आजारपण कमी होऊन जाईल. सकाळी मोकळ्या हवेमध्ये चाला. नवरा बायको सकाळी जेव्हा मॉर्निंग वॉकला जातात तेव्हा त्यांच्यातले छान व्हायब्रेशन चांगले होतात, वादविवाद कमी होतात. आपल्या पत्नीला रोज सकाळी तुम्ही मॉर्निंग वॉकला न्या आणि महिन्यातून एकदा छान पिक्चर दाखवा. तुमचं आयुष्य खूप छान होणार आहे. शुभम भवतु.
सर, आपण आमच्या कार्यक्रमात आलात आणि आमच्या प्रेक्षकांना इतकं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचे आभार.
Thank you. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम भवतु.
महाराष्ट्र कॉलिंगमध्ये या कार्यक्रमासोबत वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात नवीन कार्यक्रमासह. नमस्कार.